नमस्कार. देवीदास म्हणाला तसं आज विष्णू हवा होता, म्हणजे विष्णू नेहमीच हवा होता आणि यापुढेही हवासा हवासाच राहील. स्कारलेटबद्दल गोंयकारांना वेगळं सांगण्याची गरज नाही. त्या स्कारलेटवर विष्णूने लिहिलेली kavita फार मोठी आहे ती. त्याच्यातला देवीदास म्हणाला आपण फक्त गोव्याचा रेफरन्स घेऊन आपण त्याच्यातला भाग तेवढा थोडासा भाग सादर करूया. मी अधिक काही बोलत नाही. प्रिय स्कारलेट, स्कारलेट, आज तू असतीस तर यंदाच्या सतरा जूनला सोळा वर्षांची झाली असतीस. कदाचित तुझ्या आई बहिणींसोबत तुझा सोळावा बर्थडे तू गोव्यातच साजरा केला असतास. पण तुला घाई झाली आणि तू निघून गेलीस दूर अज्ञाताच्या कुठल्या तरी प्रदेशात. कोणी म्हणतात तुझा श्वास घुसमटला किनाऱ्यावरल्या रेताळ लाटात, काहींच्या मते तुझ्या ओळखीच्यांनीच केला तुझा घात, तर काही असंही म्हणतात तुझ्या निष्काळजी आईनेच तुला सोपवलं मृत्यूच्या हातात. खरं खोटं काय ते तुलाच ठाऊक असेल, पण आता तूच गेली आहेस तिथून कोसो मैल दूर, नि अंजुणेपासून लंडन पर्यंत उठताना दिसतोय अफवांचा पोकळ धूर. दूरचित्रवाहिन्यांवरून अजूनही चढवल्या जात आहेत निरर्थक चर्चा, इंटरनेटवरून एक्सचेंज केली जात आहेत जगभर पसरलेल्या माणसांची पर्सनल ओपिनियन्स. कोणी म्हणतात it was the mistake of a mother, तर कोणी आरोप करतात it is a crime committed by all Goans. प्रिय स्कारलेट, तू गेल्यानंतर फियोनाने केली खूप आदळआपट, केले अनेकांवर आरोप, मिळवली मीडियाची सहानुभूती, पण एक सत्य तिलाच माहीत होतं, मुलांवर चांगले संस्कार करणं ही असते माणसाची संस्कृती, आणि इथंच नेमकी ती कमी पडली होती. घार हिंडते आकाशी चित्त तिचे पिलांपाशी, आम्ही कधीपासून ऐकतोय हा अभंग, पण तुझ्या आईनं अशी नजर ठेवलीच नाही, ती आपल्याच मस्तीत उडवत गेली आपल्या आयुष्याचे रंग. सोळावं वरीसही न गाठलेल्या तुला एकटी ठेवून जाण्याचा मोह तिला मुळातच का झाला? म्हणून म्हणतो पहिली चूक तिचीच आहे, नि गोव्यातच सुट्टी घालवायची तर काय फक्त अंजुणेचा बीच आहे? तुम्हाला तिला घेऊन जायचं होतं दूधसागरच्या धबधब्यावर किंवा मोलेच्या घनदाट जंगलात, काहीच नाही तर म्हार्दोळ मंगेशीच्या परिसरात, जिथं तू एकटी फिरली असतीस तरी एकाही महाभागानं तुला लावला नसता हात.
खरं सांगतो स्कार्लेट, किनारपट्टीवरचा goa दिवसेंदिवस विद्रूप होत चाललाय आणि टुरिझमच्या वावटळीने तिथला स्वच्छ वाराही प्रदूषित होऊ लागलाय. कळंगूट, बागा, अंजुणे, हरमल, कांदोळी, सिकेरी, कोलवा जाऊन बघ कुठल्याही किनाऱ्यावर अजिबात दिसणार नाही तुला पूर्वीचा goa. दिसेल ती फक्त पैशांची भूक, आटून गेलाय माणुसकीचा ओलावा. किनारपट्टीवरील सगळ्या जमिनी विदेशी माफियांनी घेतल्या आहेत आणि ड्रग्ज पासून कॉलगर्ल पर्यंत सगळे काही उपलब्ध आहे. हीच घटना काही वर्षांपूर्वी घडली असती तर नशेत तू धूत असतानाही हॉटेलच्या मालकाने तुला सुरक्षित घरी पोचवली असती. पण आता पण आता सगळेच उसूल बदलले आहेत. विकृतीच्या मायाजालात गोयंकारही फसू लागले आहेत. मसाज पार्लरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय चालू आहे. त्या भागात भटकायला गेलो तर तिथे भारत दिसतच नाही. गोंधळ, गजबजाट, गोऱ्या कातडीचा बिचाऱ्या इंडियनना तिथे कुणीच विचारत नाही. तर स्कार्लेट, हे आहे पर्यटनासाठी गोव्यानं मोजलेलं मोल. चारित्र्य, सौजन्य, सदाचार सगळंच काही ठरू लागलंय फोल. यात आमचा जेवढा दोष तेवढाच तुमचाही आहे, कारण तुम्हा पर्यटकांच्या दृष्टीने goa म्हणजे बेबंदपणासाठी प्रसिद्ध असलेला जनानखाना आहे. तुम्ही सुट्टीसाठी गोव्यात येता पण खरा goa पाहत नाही आणि जिथे माणुसकीचे झरे वाहतात त्या गोव्यात तुम्ही राहत नाही. का जाऊ इच्छित नाही तुम्ही वाघेरीच्या डोंगर माथ्यावर? का ऐकावंसे वाटत नाहीत तुम्हाला पशुपक्ष्यांचे मंजूळ स्वर? तांबडी सुर्लाचं पाषाणी मंदिर एकदा तरी पाहून घ्या. नि दूर असलं तरी नेत्रावळीच्या बुडबुड तळ्यावर जाऊन या. पर्वत माथ्यावरील चंद्रेश्वराचं एकदा तरी घ्या दर्शन नि भक्तिभावाने ऐकून घ्या कुठल्याही देवळात चाललेलं भजन. जागर, रणमाल, नाटक, कीर्तन यातलं काय पाहता तुम्ही? अगं साक्षात पृथ्वीवरचं नंदनवन आहे आमची गोव्याची पवित्र भूमी. स्कार्लेट, आता तुला कसं सांगू, वाघेरींची उंची आणि सागराची खोली आहे, म्हणूनच गोव्याची लाल माती माणुसकीनं ओली आहे. स्कार्लेट, आम्ही खरंच शर्मिंदा आहोत की आमच्या गोव्यात येऊन तुला गमवावे लागले आपले निष्पाप प्राण. निकबूल, यामुळे झाली गोव्याची प्रतिष्ठेचीही धूळधाण. आम्ही मनापासून प्रार्थना करतो की व्यर्थ जाऊ नये तुझं बलिदान. तुझी विटंबना करून ज्यांनी जीव घेतला त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, पण तुमच्या जगाचीही गोव्याकडे पाहायची नजर बदलली पाहिजे. पर्यटकांचं रूप घेऊन जेव्हा तुम्ही इथे येता तेव्हा थोडीशी मर्यादा तुम्ही आपल्या वागण्यावरही घातली पाहिजे. शेवटी goa हा भारताचा भाग आहे आणि भारताची आपली म्हणून एक संस्कृती आहे. या संस्कृतीचा आदर तुम्ही करायला हवा. ज्या घरात तुम्ही जाता तिथला मान सांभाळायला हवा.
तुम्ही ओढा गर्द, चरस, अफू, फिरा अर्धनग्न वेशात, पण इथे येऊन नव्हे, तुमच्या स्वतःच्या देशात. इथे जेव्हा याल तेव्हा अंगवर कपडे घालून फिरा नि बारमध्ये बसण्याऐवजी चर्च किंवा मंदिरात शिरा. ऐका गावातल्या मांडावर गायला जाणाऱ्या धालो किंवा पहा गावड्यांचा जागर आणि दशावतारी गवळण कालो. आमच्याकडे वर्षानुवर्ष जपलेला संस्कृतीचा ठेवा आहे. स्कारलेट, गावागावात फिरल्यानंतर तुला कळेल की हाच खरा goa आहे. म्हणून स्कारलेट, त्या सर्वशक्तिमान परमेश्वराकडे मी मनापासून प्रार्थना करतो की हे देवा, त्या तुला पुढचा जन्म त्याने गोव्यातच द्यावा. या मातीचं संपूर्ण सत्व तुझ्या रक्तात रुजावं आणि संस्कृतीचं सार उकड्या तांदळाच्या पेजेसारखं तुझ्या काळजात शिजावं. तुझ्या ओठांवर फुलून याव्या धालांच्या ओव्या आणि फुगड्यांची गाणी आणि तुझ्या प्रत्येक शब्दाला लगडून जावी रातराणी. ओवळांचा सुगंधी वळेसर तुझ्या वेणीत फुलावा आणि जायांच्या वासानं जड झालेला वारा तुझ्या झोपाळ्यावर झुलावा. पिझ्झा, बर्गर, पोर्क, बीफ ऐवजी तुला फक्त शीतकडी मिळावी आणि कधीतरी सुक्या बांगड्यासोबत तू पेजेची उंडी गिळावी. पंधराव्या वर्षीच खुटलेल्या आयुष्यात तुला कधीच पाहता आला नाही जो goa, तो पाहण्यासाठी नव्हे अनुभवण्यासाठी तरी स्कारलेट, त्या देवाने तुला इथेच जन्म द्यावा. आमेन.